तालुक्यात दुचाकी आणि चारचाकी वाहनांच्या हेडलाईटबाबत नियमांचं पालन होत नाही. त्यामुळे हेडलाईट शौकीनांची फॅशन इतरांसाठी जीवघेणी ठरत आहे. विशेषतः रात्रीच्या वेळी दुचाकी चालकांना तीव्र प्रकाश असलेल्या हेडलाईटचा सर्वाधिक त्रास होत आहे. अशा हेडलाईट्स दुचाकी अपघाताला कारणीभूत ठरत असल्याचं चित्र हे दिसून येत आहे. सर्वत्र दिवसेंदिवस वाहनांची वाढती संख्या लक्षात घेता प्रत्येकजण आपल्या वाहनात काहीतरी वेगळं असावं याकडे लक्ष देत आहे. त्यात वाहनांचं मूळ हेडलाईट बदलून एल ई डी लाईटचा वापर मोठ्या प्रमाणात केला जात आहे. काही शौकीन वाहन चालक बेकायदेशीरपणे चमकदार एल ई डी दिवे गाडीत लावताना दिसत आहेत. या एल ई डी लाईटचा प्रकाश इतका तीव्र आहे की समोरून येणाऱ्या वाहन चालकाचे डोळे दिपून जातात. प्रकाश असह्य होऊन सामान्य चालक हा डोळे मिटतो किंवा गाडी थेट उभी करतो. परंतु हेच हेडलाईट विशेषतः दुचाकी चालकांसाठी जीवघेणं ठरत आहे. रात्रीच्या अंधारात समोरून येणाऱ्या वाहनांचे पांढरा शुभ्र तीव्र प्रकाश डोळ्यासमोर पडल्यानं अपघात घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. कोणत्याही वाहनांचं हेडलाईट संबंधित विभागानं ठरवून दिलेल्या मानांकनानुसार बसवलं जाते. तथापि काही उत्साही लोक मर्यादेच्या पलीकडे जाऊन त्यांच्या वाहनात एल ई डी दिवे लावतात. विशेषतः कार, जीप आदी चारचाकी वाहनांवर हेडलाईटच्या शेजारी एल ई डी दिवे बसवण्याची फॅशन आहे. यामुळे रात्रीच्या वेळी दुचाकी चालकांना याचा सर्वाधिक त्रास होते आणि प्रवास करणं हे धोक्याचं बनलंय. मात्र संबंधित प्रशासनाचं याकडे दुर्लक्ष होतंय. त्यामुळे अशा वाहनांवर कोणतीही कारवाई होताना दिसत नाही. अशांवर कडक कारवाई केल्यास हेडलाईट बदलाचे मार्ग हे बंद होतील अशी अपेक्षा जनतेमधून केली जाते.